रात्री एका पोरगी गेली निघून तिचा. हॅलो, रात्री एका राती माझी पोरगी बकुळा कुठे या पंढरपुरात चुकली या, ती काय मला अजून गावली नाही. मस्त मगापासून मी तिची वाट बघतोय. Hello, hello.
भजी नाही का मला? बकुळा पाहिजे.
भजन आहे,
भजन आहे, भजन.
भजन आहे होय?
हो.
मला कुठं माहिती?
अहो, भजी नव, भजन.
भजन, भजन.
हा.
हरिनामाचं भजन होय?
हो, हरिनामाचं.
बर, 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 बर.
तुम्हाला येतंय का काय यातलं?
चालू दे. मला येतंय, ह्याचं येतंय की बरं मला काय बाय.
म्हणा की.
येत असलं तर म्हणा की.
म्हणा की.
चार बाजूला चार समई, मध्ये एक चौरंग, मध्ये एक चौरंग, आणि चौरंगावर देव पूजिला सत्यनारायण.
ए चौरंगावर देव पूजिला सत्यनारायण.
ए चौरंगावर देव पूजिला सत्यनारायण.
ए चौरंगावर देव पूजिला सत्यनारायण.
चारी बाजूला चार समई, मध्ये एक चौरंग, मध्ये एक चौरंग, चौरंगावर देव पूजिला सत्यनारायण.
ए चारी बाजूला चार समई, मध्ये एक चौरंगा, चौरंगावर देव पूजिला सत्यनारायण.
चौरंगावर देव पूजिला सत्यनारायण.
ए चौरंगावर देव पूजिला सत्यनारायण. हो, हो रे हो.
आता तरी आली का नाही बघा. अहो, माझी बकुळा ही पंढरपुरात चुकली आहे, कुठे काय बकुळा पोरगी, पोरगी, पोरगी.
चांगलं नाव ठेवलंय.
हो तर. अहो, सात नवसानं झालेली पोरगी आहे ती. नवसानं माझा काय?
कुठल्या कुठल्या देवाला केलं होतं नवस?
अहो, या तुम्हाला पंढरीच्या.
आयाला केलं होतं काका?
नाही.
गुडुबा.
त्या देवाला नवाज केला कारण देव जालिम देव आहे पावणारा.
हो हो, गोरोबा नाही का? हो, बरोबर बरोबर बरोबर.
हा, मग ते
तुम्हाला कुठं दिसली का नाही?
मला काय दिसली नाही, पण ते मला ते नवाज फेडलं नसेल.
नाही होय. अहो नवाज पिळून झाली 10 वर्ष, तरी पण तिला काय येड्यावानीच करत या, कुठे बी जात या.
होय, बघा ध्यान आहे का तुमचं?
हाय हाय की.
होय, शोधायची का?
हरी महाराज, हरी महाराज.
शोधायचं का?
अगं बकुळा या बकुळा, लवकर ये लवकर. हा बकुळा बकुळा, हा हरी मारा. हे लहरा आल्या का हिरो घेऊन आल्या की बकुळा. आता बघितलं काय केवढ्या पडले हे. ही पोरगच घेऊन संघ आली, आता काय करायचं आता?
पोरगच घेऊन आलंय का?
हे तर का आणि लगेच
बघा नीट, बघा नीट दिसतंय का बघा त्याला.
कसा हिरो दिसतोय बघ की. काय का बकुळे आल्या का काळी बापा होय.
गावला बघ.
चांगला आणला अगदी गोव्यावरनं. हो तर
अहो आली की पोरगी तुमची.
आली आली पोरगी आली की.
अच्छा, शेजारी कोण आहे?
तुझा वय आणलाय.
आईचा मिळालाय की.
अहो जावाय आणलाय, रात झाली तर काळा चष्मा डोळ्यावर कसा काय लावला?
पण त्याला आंधळा आहे का काय तुझा ठावर?
बघा जरा,
हा डोळा चांगला आहे. अगदी फॅशन असेल.
बघा जरा चष्मा काढून.
नाही फॅशन असेल, फॅशन नाही.
नाही बघा तरी काढून, बघा तरी दिसतंय का?
काय दिसते दिसते दिसते.
दिसते.
डोळा मारत नाही ना आणखी? मला बघू दे की, बघू. आलं का डोळा मारतोय ते मला.
हाय हाय.
बघा जरा नक्की कोण आहे.
हाय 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 आंधळा नाही. हाय, सवय लागल्या त्याला तशी.
इशारा काय केली नेमकी भानगड?
हॅलो बकुळे, ए बकुळे,
बोल की
बोल बाबा. बोला बाबा म्हण का बोल बाबा.
आव बोला बाबा म्हणायचे.
7 वर्षाला 7 नवसानं तुला का जन्म दिला या आणि बोल बाबा बोल बाबा. हे जायला धनगरानं काढले आणि कशाला बोलतोय?
अरे
सगळी बोल किंवा माणसावर आता बोलते कशी तर काय असं त्या शिक्षण नाही म्हणून हे फसतंय सगळं.
बाप आहे का कोण आहे?
हॅलो बकुळे, हे बकुळे,
ए बाया बोल की.
अगं बोला का? हे कुठनं गबाळा घेऊन आलीस?
बाबाला आहे म्हणून.
अहो,
कपाळ नाही, हे पंढरपुरातलं रत्न आहे.
अरे चांगलं लगीनच करून आली असं बाई.
बॉयफ्रेंड आहे, बॉयफ्रेंड.
आता तुझ्या बॉल फ्रेंडला आता काय म्हटलं पाहिजे कोणा ठाऊक.
Boyfriend, boyfriend. आता बॅट आणू का?
बॅट बॅट. बरं हॅलो, आता होऊन झालंय सगळं. आता काय नाही, कसं बी आता मानूनच घेतलं पाहिजे का नाही?
काय करायचं विचार?
हा, काय करायचं नाही, आता यांचं लगीन लावलं पाहिजे का नाही?
आता आली ती करून.
कोण?
ही दोघं.
अहो, हे गावात उद्याही भाजण्यात लगीन यांचं.
अहो सगळ्यांच्या एकच होऊ द्या की.
हो तर ते दोघांनी लगीन केव्हा केलं का?
असं म्हणताय. आता बामण धरून तसलाच आणला पाहिजे.
ए ए ऐका, हे बापा, तुला भावकीत राहायचं आहे ना?
हॅलो, हा का?
आलं का भावकीत हात ओलं कराय ना गं? लगीन लावलं म्हणून मोठ्या तोंडाने सांगते, भावकीला बी काय ना गं.
अहो पण हॅलो हॅलो, ऐका की मला.
बिना औषधाची फौज गेली हा, कशाला हुंडा द्यावा लागेल?
अहो ऐका, बावकी माझ्या गुंड दंड घेईल, मला वाळी टाकील.
कशाला घेत्या?
मग पोरगी गेली पळून, नवरा घेऊन आली.
कशी टाकील?
मग आता कळ या तिथं दिसतेच की सगळे.
अजून भावकीला कळलंय का पळून गेलेलं? आणि डोळं झाकून ठेवलं होतं पळून जातो.
ही सगळी बावकी की बसली आता इथे.
होय का?
हो
मग काय विचार आहे?
आता लगीन लावायचं.
बामणाला बोलवा.
बामण बामण पाहिजे. बामण कोण आहे का?
इच्छा आहे का लगीन लावून द्यायची परत?
ए आता एवढा एवढाच असू दे ना, आणखीन पळशील कुठं तरी.
लावायचं का? बाबा हो बाबा, यातन माझं लगीन.
बाबा
मुलगी बापापेक्षा उलट निघाली. डायरेक्ट बापाला म्हणते का यातन माझं लगीन लावा.
हो तर का
मग काय भावकी गोळा करायची का?
नाही नाही, बावकी आई आता आलीच की बावकी
मग आता बामण पण तसला क्वालिटीचा आणला पाहिजे.
आणला पाहिजे.
आता जावा एवढा देख नाही
देख नाही हे आणला तर अहो लय भारी आहे.
आणलाय का
हो तर
हा, देखना म्हणजे काय फोटो काढायसारखाच आहे हा.
होय तर काय.
अगदी अमिताभ बच्चनच दिसतो या.
हो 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 हो,
हो, आणि तुझी हेमा मालिनीच आहे वाटतं.
हे काय दिसते ना हो का?
हा, बामणाला बोलवलं पाहिजे. लगीन लावायचं.
हो तर हॅलो, हाय का बामण एखादा इथे?
हा, हळद बिळद झाली आता डायरेक्ट लगीनच लाव. हाय हाय, मी माझ्या ओळखीचा आहे चांगला. बिगर दक्षिणेचा जेवणावाली भागवतो लगीन लावतो.
आणा की या हा या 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 या, बोलवा की.
बोलू का? बरं थांबा, आलो 5 मिनिटात घेऊन. कोण मंगलाष्टक
बामणाला बोलू दे जरा.
काय बी बोलत जावा.
मी बामण आहे, बामण.
आता काय बाबाला आला की.
लय लग्न लावली, लय पंढरपुरात सगळ्यांची लग्न मीच लावली.
अरे वा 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 वा.
आहे व्हय?
तरी म्हणलं लगीन लावून लावून वाकलाय बामण कसा.
आता काय थोडी देते ते, 5 रुपये 8 आणे.
हो, आणि सगळा तो मुद्देमाल असतो ते वरचा फुकट आहे हो, मग चांगली गोष्ट आहे.
ते फुकट आहे.
नारळाव लावणार आहे का?
बर बर, लावतो की.
कारण अगोदर झाले आपलं चार चौघात लावायचंय.
चालतंय चालतंय.
बोबाटा नगर बापाचं नाग जाईल. कुठे गेला बाप? त्यातलं मदत करतोय, लावायचं का? लावायचं, लावायचं. चला मग या, चला लावून घ्या.
अंतरपाठ धरा.
पाठ करतो, थांबा. तुम्ही तिकडे उभं राहा.
मी इकडे पुरण का? ए, चला इकडं. हात सोड. झालंय तर लेखा. चल इकडे का.
अरे मामा, मुलाचे मामा.
आज लिंबू धरायला कोण आहे का नाही?
मुलीचे मामा व मुलाचे मामा यांनी लवकरात लवकर लग्न मंडपात हजर राहायचंय.
ए, मुलाचे मामा कुठे गेले? ए शशी भाऊ, ए मगाशी मामा याल की आता.
मामा.
ए मामा.
हे पहा, कृपया मुलीच्या आणि मुलाच्या मामानं लग्नात हजर राहायचंय.
अरे टावेल पण आहे मामाच्या गळ्यात आहे.
ए, या की लवकर.
ए मामा, ये की.
ए मामा.
ए मामा, उठ. हा.
इकडे इकडे लिंबू धरा.
हे अरे दोघा उभं राहा इकडे इकडे.
ए बाया.
ए भैया, बकुळा वाला की.
ए बकुळा, असं उभी राहा.
अक्षरा पोचल्या का?
पोचल्या.
आणि अक्षरा पडल्या वरडाला घरी आपापल्या जेवण केलं या.
मुलाचा मामा मातनवाडी कटणं विलास गायकवाड. सगळा खर्च त्याचाच आहे.
आणि गाव जेवण बापाकडून घ्या गुरुपौर्णिमा.
मुलीचे मामा, मोहिते मामा.
मामा तलवार गुप्पशी.
बाळू मामा आहे होय, मग बरं आहे.
ए, सगळ्यांना अक्षता मिळाल्या का?
हॅलो, अहो पण मामा, मुलीचा मामाची आणि मुलीच्या मामाची ओळख करून दिला का नाही?
ए, इकडे नंदाकडे बघ. आम काढून नंतर.
हॅलो, अहो.
एवढा हा बाप नाही सोय.
अहो, मुला मुलीच्या मामाची ओळख करून दिला का नाही?
कसलं पुरीला वळण लावलं या.
बघा की ते. आता काय करायचं?
अरे बाप.
अक्षता सर्वांना भेटल्या असं द्रैत घरी तरुण लग्नाला सुरुवात होत आहे. शुभ लग्न सावधान, गंगा सिंधू सरस्वतीचे यमुना.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका शिप्रा रे तव ते शूर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलय समुद्र सरिता कुर्या सदा मंगल मंगल सावधान.
गजनायकं गजमुखं
आवा.
विघ्नेश्वरं सिद्धिदं बल्लारो मुरडं विनायकं.
कसा जातीवंत बामण धरून आणलाय मी.
देवरं लेण्याद्री
लगा पोरग लय आगाऊ या.
घर जावाय होणार आहे आता.
रामो राजन सदा गणपती सूर्या सदा मंगलम शुभलग्न.
वाजवा टाळ्या वराड मंडळी जरा सगळ्या.
बाबा ओ बाबा.
बाबा ओ बाबा,
बाबा हो बाबा, यातन माझं लगीन लावा. बाबा, यात माझं लगीन लावा. बाबा हो बाबा, यात माझं लगीन लावा. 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 बाबा हो बाबा, यात माझं लगीन लावा. बाबा हो बाबा, यात माझं लगीन लावा. हो.
आता लगीन कुणावर लागलं बघा तिथं. परवा सत्य घटना घडलेली. अशाच त्या पद्धतीत आज लग्नाची परंपरा ठिकाणी बिघडल्या. हो, बऱ्याच लग्न काय लावले होते. जरा थांबा की.
लग्नातली गाणी लाव.
जरा थांबा जरा. आज अरे हो, आज परंपरा लग्नातल्या फार बिघडल्यात. पहिला लग्न सोहळा 16 दिवस चालायचं आणि आता या असल्या घाणेरड्या परंपरा आल्यात. नवरा नवरीला उचलून घ्यायचे. आमच्या गावातच परवा दिवशी घटना अशी घडल्या, पोरीला इकडून उचलली आणि पोराला इकडून उचलली, त्यांच्या हुजतीत खरंच बामणाच्या गळ्यात हार पडला. आता कसा पडला तसा. हो, अशा तऱ्हेने लग्न सोहळा संपन्न झालेला आहे. आता आला का काय ह्यो माझ्या कुठं राहिलं मात्र.
हे पहा, सर्वांनी आहेर दिल्याशिवाय जेवण नाही, याची सर्वांनी काळजी घ्या बघा.
जेवण जेवण नाही तुम्हाला, पण आयर दिल्याशिवाय कुणी जाऊ नका.
द्या रे द्या बाबानो, 7 नवसानं पोरगी झाली या, लगीन बी झालं या.
लफडं करून लगीन केले पण आयर चांगला जमला. हा, नंदा बोरगे मुलीची काय मामी बी मी
मुलीची आत्या.
आत्या होय. हो, धार घालाय बोलवा. सुट्टी लागतो वाटतं ना?
हो, सुट्टा सुट्टी.
आत्ती घोड्याचं पाय धुवायला लागते.
हो हो, आत्या घोड्याचं पाय.
कवा धुतलं घोड्याचं पाय?
मागं धुतलं त्या.
आयर चांगला जमला बिगर घोड्याचं पाय धुतला. आणि ही कोण आहे आत्तीची दुसरी पुरीची?
ती पोरीची मावशी.
अरुणा पवार ही मावशी आहे.
मावशी आहे या.
मावशी आहे म्हणजे का जावाई चांगलं नशीब दिसतंय.
तर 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 हे ते बघताय
हा, काय खुळच आहे. ए, आहे का बाबा आयर कुणाचा अजून?
आहेर कुणाचा असल्या?
नाही, ती म्हणते ना का खाली शिवार आयर द्यायला रिकामी आहे बा.
हो हो हो.
हा. अशा प्रकारे ठिकाणी लग्नाची परंपरा आज कलियुगामध्ये ठिकाणी फार विचित्र परिस्थिती आहे. नाथबाबांच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी कलियुगात घडणारी स्टोरी आहे. आज एवढं
मातनेवाडीकडून आहेर आलाय बघा.
शबास, येऊन दे इकडे.
मामाचा.
हे? मामाला का 100 रुपये काय व्हायचं मामा? चुलत मामा आहे होय.
चुलत मामा.
ते मामा रागावलाय कारण त्याच्या पोरग फिरून फिरून कंटाळलंय.
शशिकांत मातने.
शशिकांत मातने.
पवन मुलासाठी आलाय बघा.
मुलासाठी होय. लका मुला कुठं पण पाहुणे आली ते लका मग पोरीनं माहितीतला केलेला दिसतो या.
तर तर
हे जे प्रकार त्या ठिकाणी आज आज कलियुगामध्ये फार वाईट विचित्र आहे. हे नाथबाबांना माझ्या त्यावेळेला कळालं होतं की कलियुगामध्ये परिस्थिती अशी होणार आहे. बाप त्या ठिकाणी हो एवढं लहानाची मोठी ठिकाणी मुलीला करायचं, 18 वर्षापर्यंत सांभाळायची आणि 18 वर्ष झाल्यानंतर मुलींना आपोआप त्या ठिकाणी आपल्या मनाची मर्जी करून निर्णय घ्यायचा. त्या ठिकाणी एका जुन्यातला आहेर आला. संदीप पवार यांच्याकडून 21 रुपये आले. हा. मुलीकडचंच आहे वाटतं.
मुलीची आजी.
आजी होय. आहे का दातबीत आहे का तोंडात म्हातारीच्या? हा, आईची आहे नव का? हा, मग जमलंच.
माघारी देऊ होय 100 धरा बाया. हा, हौसाबाई बोरगे 100 रुपये आलाय आहे त्यांच्याकडून. झालं का?
थांबा, आहेर आहे.
नका कसं आहे आहेर, चांगलं लगीन लागलं, भागलं उद्याच आपल्या.
हॅलो महाराज.
हा.
आता काय करायचं?
आडनाव काय? निर्मला मॅडम यांच्याकडून सुद्धा ठिकाणी 51 रुपये आहेर आला आहे. सुंदर ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय की कलियुगातली परिस्थिती फार अशी विचित्र आहे आणि त्या विचित्र परिस्थितीचं वर्णन माझ्या नाथबाबांनी 350 वर्षापूर्वी ठिकाणी करून ठेवलं एका अभंगामध्ये बघा. धरा सूर.
आहे सुर धरा की.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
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 ओ शकून सांगावया आले यमाई माझे नाव.
शकून सांगावया आले यमाई माझे नाव.
ओ शकून सांगावया आले यमाई माझे नाव.
शकून सांगावया आले यमाई माझे नाव.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
दादा माहूर माझे गाव.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
ऐका, नाथबाबांनी सांगितलं, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, शकून सांगावया आले यमाई माझे नाव. काय शकून सांगितला? कलियुगामध्ये इतकी विचित्र त्या ठिकाणी परिस्थिती निर्माण होणार आहे. पुत्र तो पित्याचा होईल वैरी.
वैरी.
भरतारा सांडून नारी हिंडतील दारोदारी.
वा वा.
हो, फार गोड सांगितलं त्या ठिकाणी. कलियुगामध्ये बापाचं पोरगी ऐकणार नाही, नवऱ्याचं बायको सुद्धा ऐकणार नाही. म्हणताय मग चांगली गोष्ट.
पप्पू महाराज, आता आपण इथं लग्न लावलं, बरोबर आहे?
हो.
नवरी पळून आली.
पळून आली.
पोरगा तिचं तिनंच पसंत केला.
केला.
आता तो बाप बिचारा काय करायचं?
त्यानं काय करायचं? का हा.
परिस्थिती अशी आहे की ज्या वेळेला एखाद्या बापाला मुलगी होते, मुलगी, त्यावेळेला सगळ्यात जास्त आनंद कुणाला होतो? बापाला होतो.
बापाला. हो.
का तर बापाला वाटतं, बाप मोठ्या अभिमानानं सांगतो, आत्ता या पट्ट्याला मुलगी आहे. अगदी डझन पोरं जरी असली तरी त्याचा विश्वास कुणावर असतो? मुलगीवर असतो. आणि तो इतका आनंदी होतो, इतका आनंदी होतो पप्पू महाराज, सगळ्या गावातनं जिलेबी वाटतं.
वा. काय झालं
का तर म्हणतो या पट्ट्याला मुलगी झाल्या.
कशाला मुलगी झाल्या? तर त्याला वाटतं बाबा पोरग काही शेवटच्या टायमात मला रडणार म्हणून कोण रडणार?
नाही. मुलगीच रडणार आहे.
रस्त्यानं रडत येणार.
हो.
हो, आणि ती अशी
आणि ज्या वेळेला ही मुलगी नांदायला निघती नांदायला मंडळी, आई रडती पहिल्यांदा.
किती हो.
बरोबर आहे? आई रडती आणि आई रडली की ते बघून मावशी रडती. मावशी रडलेली बघून बाजूच्या आया बाया रडत्यात. सगळ्या समाजाला दिसतं किती प्रेम आहे आईचं मुलीवर, बघा किती रडते ती.
हो. हो, बाप रडताना दिसत नाही.
बाप रडताना दिसत नाही, कारण बाप त्यावेळेला काय करतो पप्पू महाराज?
हो.
ते कुठेतरी पत्रावळे उचलीत असत का? माझ्या मुलीच्या लग्नात सगळी
रडतो ना बाप महाराज. एका कवीनं वर्णन केलंय, बाप समाजापुढे रडत नाही, पण बाप त्या ठिकाणी कुठेतरी एका कोपऱ्यामध्ये जातो. हो, कारण तो समाजाला त्या ठिकाणी घरातल्या आपण जर रडलो तर समाजाला आधार कोण द्यायचं?
हा.
कुठेतरी एका कोपऱ्यामध्ये जातो आणि कोपऱ्यामध्ये त्या ठिकाणी आपला अश्रूचा बांध फोडत असतोय. एका कवीनं फार गोड वर्णन केलंय, बाप साठवी तो अश्रू वाट पाही त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी.
वा वा.
हो, कधी रडतो? अरे बाप काय आहे त्या कवीने सांगितलंय, बाप घराचा तो पाया आई कळस त्यावर, जेव्हा खच तो रे पाया तेव्हा कोसळते घर. आणि एवढा जन्मदाता बाप एवढा आनंद देणार असतोय आणि माझ्या 18 वर्ष तर हाताला फोडावाने त्या ठिकाणी जपत असतोय. आई सर्वांना दिसती व रडलेली, बाप कधी रडत नाही महाराज.
आणि ऐका, ज्या वेळेला ती मुलगी माहेरी जायला निघती ना, त्यावेळेला जो बाप उभ्या आयुष्यात कधी कोणापुढे झुकत नाही, पण तोच बाप ज्यावेळेला मुलगी निघती त्यावेळेला ज्या बाजूला गाडीत मुलगी बसले ना त्या बाजून जात नाही बाप.
हो.
ज्या बाजूला तो जावाय बसलेला असतो ना त्या जावायाच्या बाजूनं तो बाप जातो. आणि ज्यानं कधीच आयुष्यात कुणाला हात जोडलं नाही तो बाप त्या जावयाच्या पुढे हात जोडतो आणि सांगतो, बाबा र, ह्यो माझ्या काळजाचा तुकडा आहे,
हम्म.
आयुष्यभर याला सांभाळला आणि हा काळजाचा तुकडा आज मी तुमच्या हवाली करतोय. हिला हिचं काय चुकलं.
हळूहळू हळू.
मंडळी, हा विषय आपल्याला हसण्यासारखा वाटत असला तरी अतिशय गंभीर विषय आहे. या भारुडाच्या माध्यमातून मुलींना मला एवढंच सांगायचंय की बाळानो, आयुष्यात आपल्या बापाची मान
आता यांचा विदाईचा कार्यक्रम चालू आहे.
आज चालू राहावी.
एक 2 मिनिटं त्या ठिकाणी गाणं मार काही नाही का, नंतर त्या ठिकाणी याच्यानंतर भारूड चालू.
आता ही जाऊ द्या, लगेच भारूड होईल. या, सुखाचा संसार करा.
हो हो हो, बंद करा जरा, बंद करा.
ए थांबा थांबा थांबा, नाव घ्यायचे.
हो हो, हे परत लावा. आता विदाई तर होणारच आहे ठिकाणी, पण जाता जाता गोड ठिकाणी नवरा नवरीचं नाव ऐकूया अगोदर. नाव तरी कुठं माहिती आहे?
नाव घ्या.
पुरीचं नाव बकुळ आहे तेवढंच माहित आहे. खानदानाचं पुढलं कळलं पाहिजे की इतिहास काय आहे.
बकुळा.
कुठे गेली ते जरा बारीक करा की. परत लावा, परत लावा जरा चौक.
हे बकुळा.
ए बकुळे इकडे ये. ए बकुळे चल. दादा एवढी आम्ही चांगली स्थळं आणली तेव्हा सुचलं नाही. हा कंटाळलो स्थळ दाखवून दाखवून बापाला.
हा.
बाप म्हणायला नाही नाही मला हिरा पाहिजे, ह्यो सौदागर आणलाय धरून. धर नाव घे धर. आज डोळा मारते सारखं मला. ए, थांब या. काय सांगितलं त्याला? सांगितलं चांगलं सांगितलं.
अरे बकुळे येते का नाही तुला?
ए बकुळे नाव घे.
घे लवकर.
अहो सांगितलंय आता.
ए बकुळे येते का नाही नाव तुला?
हा
घे घे जवळ.
नावाची काय केली बकुळाला असते की
बघ.
लाजत्या बाई. हा ती म्हणत्या
हा बकुळे
चाफळपासनं
लव्ह मॅरेज
ऐका.
पंढरपूर पर्यंत पेरले जवळ आणि नामदेव स्वामींनी केलं हो केलं.
केल्यामुळे नाव घेत नाही.
हा ग बाया बाया बाया.
अगं बाया बाया.
ए चल लवकर पिंट्या घे. म्हणली चापळपासून पंढरपूर पर्यंत फिरलं होतं जवळ.
आईनं बी कुठनं आणलं एवढं?
काय माहिती आपण नाव हे काय असते, अतिशयोक्ती असते हो. हे चल लवकर.
गोंडवळीला जावास मिळालं, हे बियाणं कवा आणाय गेली होती सापळापासून पंढरपुरापर्यंत पेरायला. हे बाबा डोळं आहेस का चांगला? आहे आहे आहे. तर घे मस्त पैकी.
ते बोलतंय का नाही ते बी बघितलंय आपण, आता कळेल तरी.
बोबडा आहे का मुक्का आहे काय माहित.
हा
हा नाव घेऊ घ्या.
बोलतय बोलतय बोलतय. हा बोल.
समोर होत तळ्यात बकुळा माझ्या गळ्यात.
अरे वा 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 वा.
क्या बात. समोर काय होत?
तळ तळ तळ
तळ होय.
आल्या का ती दोघं झोपले दिसते तर कुठं आया
तळ्यात झोपले ती.
ऐकलं का नाव? हा आता विदाई करूया का?
मग जाऊ द्या काय हो हो
पुढे आमचा राहू दे, बापाला तरी पाया पड.
पाया पडती.
लाज वाटते अहो. माझ्या का नको त्यांच्या बाच्या पड पाहिला. बामण कुठं गेला तो? बामण
हे लावा की नगरा वाजवा की.
अरे.
बकुळा.
एवढं वाईट वाटतंय, मग एवढी गरज काय गरज होती का सांग बरं.
सोन्यासारखा हिरा जावाय आणलाय का पोरीनं, बघ कसला आहे का, बघ की कसला आहे. बघ की, नाकं डोळं कसा छान आहे. केस आहे का डोक्यावर? आहे वाटतंय.
तुम्ही मारताय का गोंधळताय आज आवायाला?
आलं का दाखवतोय समाजाला कसला जावाय आहे बाबा नाना सांगत्या. हा? बघ की कसा आहे.
जावा की आता सुकानं. ए चला मोहिते म्हणा मारू.